Narole shopping centre, Yashwantnagar road. हा मुरुम जवळजवळ 12 ते 14 ब्रास मुरुम आणलेला आहे. यशवंतनगर नरुळे शॉपिंग सेंटर, यशवंतनगर. हा पूर्ण मुरुम रॉयल्टी न भरता प्रायव्हेट मालकाने नरुळेने आणलेला आहे. तर यांच्यावर 1 फूट खड्डा भरण्यात आलेला आहे. पूर्ण 8 गाळ्याच्या समोर हा मुरुम आहे. तर यांच्यावर कायदेशीर कारवाई काय होणार? तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे. रॉयल्टी न भरता मुरुमाची चोरी करण्यात येत आहे. तरी हे गाळे मालक, भाडेकरू आणि गाळ्याचे मालक यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. हे गुरुजी, अन्नदाते गुरुजी बसलेले आहेत, तरी त्यांनी रॉयल्टी मुरुम, हे स्टेट बँकेतले साहेब आहेत, त्यांच्यासमोर अगदी हा मी व्हिडिओ काढत आहे आणि त्याला साक्षी पुरावा म्हणून सचिन मल्टी ब्रँड्स त्याचे मालक पण आहेत. तरी नरुळे यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. रॉयल्टी न भरता मुरुम आणलेला आहे, तर यांच्यावर 10 पट दंड हा वसूल झाला पाहिजे. मालक असतील, भाडेकरू असतील, भाडेकरूंना परवानगी कोणी दिली काम करायला? त्याच्याबद्दल अन्य दाते गुरुजीसुद्धा बोलत आहेत, पण गाळे मालकाकडून दंड वसूल करावा. विश्व 24 तास न्यूज, विष्णू कुंभार, 983428, माळशिरस, अकलूज, 413101, अकलूज यशवंतनगर रोड. हे स्टेट बँकेचे माजी साहेब आहेत आणि हे गाळ्याचे भाडेकरू आहेत. भाडेकरू जबाबदार नाहीत.